होळकरांचा येळकोट येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त अंबाजोगाई नगरीमध्ये आज हा भव्य दिव्य असा कार्यक्रम इथे आयोजन समितीने आयोजित केला आहे आणि या समितीने जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या पुढचेही कार्यक्रम आणखी भरपूर आहेत. मी इथे येऊन अभिवंदन करून जायचा एक मानस केला आणि त्या अनुषंगाने मी आज इथे भेट दिलेली आहे. अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास जर बघायचा झाला तर अख्खा जगात एवढं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत सर्वांना एक आदर आहे. आणि या अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त मी पण एक खासदार या नात्यानं इंदोर, दौंड, पुणे ही जी रेल्वे, या रेल्वेला सुद्धा अहिल्यादेवी रेल्वे असं नाव द्यावा, एक्सप्रेस जे आहे ते एक्सप्रेसला नाव द्यावा असं एक पत्र दिलेलं आहे. अनुषंगानं केंद्र शासन पण त्याच्यावर विचार करेल असं वाटतंय. आणि अहिल्यादेवी नगर हे नाव नगर जिल्ह्याला सुद्धा देऊन नगरच्या सिटीला सुद्धा अहिल्यादेवी नगर महाराष्ट्र शासनानं दिलेलं आहे. जेवढं काही जरी केलं तरी जेवढं करल तेवढं अहिल्यादेवी यांच्यासाठी कमी पडेल, एवढं कार्य अहिल्यादेवींचं खूप महान आहे. अहिल्यादेवी होळकर यांनी महाराष्ट्राला दिशा दिली, देशाला दिली, जगालाही दिली आणि त्यांचं अनुकरण करताना आपल्या सर्व जाती धर्माच्या सर्व समाजाने कुठल्या जाती धर्माच्या एखाद्या बेड्यात न अडकता सर्व जाती धर्माच्या लोकांनी आनंदा उत्सवामध्ये हा सण साजरा केला पाहिजे. आपल्यासाठी खूप योगदान देणाऱ्या हे माता आहेत, त्याच्यामुळे यांना वंदन करतो. आणि यांच्या जयंतीच्या निमित्त बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून बीड जिल्ह्याच्या वतीनेही आज अहिल्यादेवी होळकरांच्या शुभेच्छा जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
दादा, आपण त्यांचं स्वागत केलं, आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण झाली, आणखी अधिक ऊर्जा झाली. आपण तर नियोजन खूप चांगलं केलेलं आहे.
आम्ही अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती जी साजरी करत आहोत, या जयंतीची शोभा आणखीन आपले क- बीड जिल्ह्याचे खासदार माननीय बजरंग बप्पा सोनवणे यांनी इथे उपस्थिती देऊन आमच्या कार्यक्रमाची आणखीन शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.